खरं तर आज मी या ठिकाणी कुठलाही राजकीय कार्यकर्ता किंवा लोकप्रतिनिधी म्हणून उपस्थित राहण्यापेक्षा या ठिकाणी मी यासाठी उपस्थित आहे की सगळ्यात जास्त जर आम्हाला भरोसा कोणावर वाटत असेल अडचणीच्या काळामध्ये तर तो मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या सगळ्या कार्यालयावर वाटतो आणि त्यांच्यासाठी मी आभार मानण्यासाठी मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित आहे. उपस्थित असलेले विधानसभेचे अध्यक्ष राहुलदादा नार्वेकर, नीलमताई, हे सर्वच जणांनी प्रत्येकाने अनुभव घेतलेला आहे की मुख्यमंत्री सहाय्यता निधी कशा पद्धतीने काम करतं. खरं तर 2014 साली माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस या कक्षाची स्थापना झाली. त्याची मूळ संकल्पना मंगेशजी चिवटे यांनी तयार केली होती आणि त्यानंतर आपण पाहतो की लगातार हे जे कक्ष आहे यांनी लाखो रुग्णांना मदत करण्याचं काम मागच्या 10 वर्षामध्ये केलेलं आहे आणि मागच्या 2 वर्षात तर ह्याचा उच्चांक झालेला आहे आणि 350 कोटी रुपये या मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून गरजू रुग्णांना देणं, मला असं वाटतं की हा एक ऐतिहासिक असं काम या कार्यालयाच्या मार्फत झालंय आणि म्हणून या सगळ्या रुग्णांमार्फत, त्यांच्या नातेवाईकांमार्फत मी खरं तर त्यांचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. मला असं वाटतं की मी जर 1000 पत्रांवर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सह्या घेतल्या असतील तर त्या 1000 पत्रांपैकी 500 पत्र हे मुख्यमंत्री सहाय्यता निधीचेच असतील असं माझं मत आहे. 150-200 पत्र जे असतील ते सामाजिक न्यायाच्या वसतिगृहांचे असतील असं माझं मत आहे. आणि रस्त्यात कुठेही अडवून त्यांची सही आम्ही घेत होतो आणि घेतो. त्यांनी कधीही त्याला नाही म्हणलं नाही, कधीही चिडचिड केली नाही. कितीही गडबड असली, किती गोंधळ असला आणि कागद पुढं केला आणि विषय फक्त वाचला की मुख्यमंत्री सहायता निधीतून विशेष बाब म्हणून पैसे मिळण्याबाबत साहेबांनी त्याच्यावर लगेच सही केलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की फार मोठं काम हे खऱ्या अर्थाने या कक्षाच्या माध्यमातून झालेलं आहे. मंगेशचे आणि माझे संबंध जे आहेत ते अत्यंत जुने संबंध आहे, गेले 15-20 वर्षांपासूनचे संबंध आहे. मूळचा पत्रकार असलेला मंगेश हा या क्षेत्रामध्ये काम करतोय आणि या क्षेत्राला एक दिशा देण्याचं काम मंगेशने केलेलं आहे. शिवसेना वैद्यकीय सहायता कक्षाची स्थापना त्यांनी केली, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची स्थापना त्यांनी केली. एवढंच नाही तर मग रामेश्वर भाऊ असतील, मंगेश असतील, हे दोघंही यांनी रुग्णसेवेमध्ये महाराष्ट्रामध्ये असं काही काम केलं की सगळ्याच राजकीय पक्षांनी आता वैद्यकीय सहायता कक्ष तयार करण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळाली.
आणि एवढंच नाही तर इथं धनंजय जाधव आमच्या अहमदनगरवरून आलेले आहेत. धनंजय नगरसेवक आहे आणि त्यांनी सुद्धा त्याचं स्वतंत्र वैद्यकीय सहाय्यता कक्ष अहमदनगर शहरामध्ये तयार केलेला आहे. म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला एक प्रेरणा देण्याचं काम याच्या माध्यमातून मला असं वाटतं की मंगेश झालेलं आहे. मला कधी कधी आश्चर्य वाटतं की आमच्या तालुक्यात घटना घडते, एखादा ॲक्सिडेंट होतो आणि आम्हाला तालुक्यातल्या माणसाच्या आधी मंगेशचा फोन येतो की अरे तुमच्या तालुक्यात असं असं झालेलं आहे, तातडीने तिथे ॲम्ब्युलन्स पाठवा. मला आठवतं की मागच्या वर्षी वारकरी दिंडीमध्ये एक ट्रक घुसला आणि त्याच्यामध्ये 5-6 लोकांचा मृत्यू झाला. त्या ॲक्सिडेंटच्या दुसऱ्या सेकंदाला मला मंगेशचा फोन आला की मंगेश सांगतोय की सत्यजित, तिथं असं अशी घटना घडली आणि तातडीने तिथं मदत पाठवणं गरजेचं आहे. आम्ही मदत पाठवली. मला आश्चर्य वाटतं की ज्यावेळेस आमच्या अहमदनगर जिल्ह्यातल्या सुगावमध्ये त्या ठिकाणी पाणी आलं आणि NDRFची बोट बुडाली, त्याच्यामध्ये भोवऱ्यामध्ये ती बुडाली, तातडीने मला मंगेशचा फोन येतो. मग हे नेटवर्क इतकं खालपर्यंत जे पोहोचलेलं आहे, मला असं वाटतं की ते खऱ्या अर्थाने या मुख्यमंत्री सहायता कक्षाचं यश आहे. इतकी ट्रान्सपरंट सिस्टीम, त्याला टोकन नंबर, त्याच्यामध्ये कुठेही वशिलाबाजी नाही, त्याच्यामध्ये कुठेही भ्रष्टाचार नाही, त्याच्यामध्ये कुठेही एकमेकाला मदत करण्यासाठी काहीतरी चढाओढ नाही. इतकी ट्रान्सपरंट सिस्टम मुख्यमंत्री सहायता निधीची मी आजपर्यंत पाहिली नाही, इतकी खऱ्या अर्थाने ह्या काळामध्ये बघितली. मी तर 1.5च वर्ष झाले आमदार म्हणून निवडून आल्यानंतर मी खऱ्या अर्थाने जवळून पाहिलं. मला ताई तुम्हाला सांगितलं पाहिजे की शिंदे साहेबांचा आणि आमचा काय फार तसा संबंध कधी राजकीय पण नव्हता आणि काही नव्हतं, पण त्यांचा चेहरा पाहिला की मला कायम भीती वाटायची, की मला वाटायचं की साहेब फार रागीट असतील, करारी असतील आणि म्हणून जवळ जायचो नाही. पण जेव्हा जेव्हा मी आता जवळ जातो आणि त्यांच्याशी बोलतो आणि संवाद साधतो तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा माणूस जसा दिसतो तसा नाही आहे. हा माणूस अतिशय प्रेमळ आणि मोठ्या मनाचा माणूस आहे. ह्या माणसाकडं कुठलंही काम गेलं आणि विशेष करून रुग्णाचं काम जर असेल, अडचणीतल्या माणसाचं काम असेल, तर ह्या माणसाच्या म्हणजे आपण मराठीत म्हणतो ना की एखाद्याला मदत करण्यासाठी त्यांच्या अंगात येतं आणि लगेच मदत करण्यासाठी ते पुढं त्या ठिकाणी जातात. कधीच पाहिलं नाही, कोणाची जात पाहिली नाही, कोणाचा धर्म पाहिला नाही, कोणाचा पक्ष पाहिला नाही, राजकीय विचारसरणी पाहिली नाही आणि प्रत्येकाला मदत करण्यासाठी शिंदे साहेबांनी हा पुढाकार घेतला. म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगायचं तर देवेंद्रजींच्या बाबतीत बोलायचं झालं तर SMSवर काम, फक्त SMS पाठवलं तरी एका मिनिटात मदत, म्हणजे काय ताकदीचे लोक हे खऱ्या अर्थाने आहेत. आणि मला असं वाटतं की राजकारणात असल्यावर हेच खरं मला असं वाटतं की ब्रीदवाक्य आपलं राजकारणाचं असलं पाहिजे आणि ते काम शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी केलं आणि ते तसं होते म्हणून मंगेश तुम्ही अजून ताकदीने काम करू शकले आणि म्हणून एवढ्या ताकदीने हा मुख्यमंत्री सहायता कक्ष आज ऐतिहासिक उंचीवर पोहोचलेला आहे. मी तुमचे खऱ्या अर्थाने आमच्या सगळ्या महाराष्ट्रातील तमाम, इथं तर फक्त 100च लोक आलेले आहेत, तुम्ही 40,000 लोकांना मदत ह्या काळामध्ये दिलेली आहे आणि 40,000 लोकांना मदत तुम्ही केली. मगाशी किरण सांगत होते की अनेक लोकांना फोन आणि पत्र देऊन तुम्ही खाजगी रुग्णालयांमध्ये मदत करता, खाजगी फोन, खाजगी रुग्णालयातले पत्र याचा तर हिशोबच नाहीये. किती लाखो करोडो रुपयाचे आपण बिलं कमी केले असतील, किती लाखो करोडो रुपये लोकांना आपण वेगवेगळ्या पद्धतीने माध्यमातून मदत केली असेल, याचा हिशोब कुठं नाही. हे तर फक्त मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाची मदतीची चर्चा आपण चालतोय. आणि खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की आपल्या देशामधलं सगळ्यात मोठं जर दुर्दैव काय असेल तर हॉस्पिटलमध्ये पेशंट गेल्यावर हॉस्पिटलमध्ये गेलंय ह्या विचाराने तो डबल आजारी होतो. कारण इतकं बिल म्हणजे एका बाजूला म्हणजे पेशंटचं ऑपरेशन चाललंय, दुसऱ्या बाजूला हॉस्पिटल नेमके बिलांनी कापायचं काम करतायत की काय, अशी परिस्थिती असते. आणि अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की त्याला आधार देण्याचं काम हे आपलं कक्ष करतं. हे फार मोठं पुण्याचं काम आपण करता आणि ते आनंदाने करता. तुम्ही कधीही त्याच्यामध्ये काट म्हणजे कधीही त्याच्यात कंटाळा करत नाही, मोठ्या आनंदाने तुम्ही काम करता. कोविडच्या काळामधलं एक उदाहरण मी सांगतो. मला कोविडच्या काळामध्ये अचानक राजस्थानचे मुख्यमंत्री गेहलोत साहेबांचा फोन आला. त्यांचे कोणीतरी नातेवाईक किंवा ओळखीचे गृहस्थ होते आणि ते ठाण्यात राहत होते. पत्नी हॉस्पिटलला ॲडमिट आणि त्या गृहस्था घरी कोविड झालेला होता आणि घरी कोविड असतानाच घरातच त्यांचं एकट्या असल्यामुळे मृत्यू झाला होता. आणि त्या केसमध्ये त्यांना मदत करायला कोणी नव्हतं. मी मंगेशला फोन केला. मंगेश तिथं तातडीने त्यांनी टीम पाठवली. त्या तिथून डेड बॉडी पेशंटला घेतलं, हॉस्पिटलला नेलं, ती डेड बॉडी डिक्लेअर केली, त्याचे अंतिम संस्कार केले आणि सगळं पूर्ण त्याचा सोपस्कार लावण्याचं काम मंगेश आणि त्याच्या टीमनी त्या ठिकाणी केलं. जेव्हा आपल्या घरातल्या माणसाला आपण हात लावत नव्हतो त्या काळामध्ये हे सगळे कामं कोविडच्या काळामध्ये केले. आम्ही देखील नाशिक जिल्ह्यामध्ये SMBT हॉस्पिटलच्या नावाने एक हॉस्पिटल चालवतो. 1000 बेडचं हॉस्पिटल आम्ही चालवतो. कॅन्सरसह सगळ्या गोष्टी आम्ही मोफत करतो आणि मंगेशची आम्हाला ना आमची मंगेशला फार मोठी साथ याच्या माध्यमातून असते. आणि म्हणून ह्या काम असंच पुढच्या काळामध्ये चालू राहावं अशीच खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.